अर्जुन तेंडुलकरने उरकला साखरपुडा, सानिया चांडोक प्रसिद्ध उद्योगपतीची नात. भारतीय क्रिकेट संघाचा माजी दिग्गज खेळाडू सचिन तेंडुलकर याचा मुलगा क्रिकेटपटू अर्जुन तेंडुलकर याचा साखरपुडा सानिया चांडोक हिच्यासोबत झाला आहे. सानिया यांना मुंबईतील नामांकित उद्योगपती रवी घई यांची नात असून लवकर तेंडुलकर घराण्याची सून होणार आहे. अर्जुन आणि सानियाचा साखरपुडा पूर्णपणे खाजगी पद्धतीने फक्त कुटुंबीय आणि जवळच्या मित्रांच्या उपस्थितीत पार पडल्याची माहिती समोर येते. दरम्यान सानिया चांडोक कोण आहे, तिच्याकडे एकूण संपत्ती किती आहे, सध्या याबाबत सोशल मीडियावर चर्चा रंगली आहे. सानिया चांडोकने लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून पदवी प्राप्त केली आहे. सानिया मुंबईतील एका मोठ्या व्यावसायिक कुटुंबातील आहे. सानिया रवी घई यांची नात आहे. सानियाचे कुटुंब मुंबईतील प्रसिद्ध उद्योगपतींचं कुटुंब आहे. घई इंटरकॉन्टिनेंटल मरीन ड्राईव्ह हॉटेल आणि ब्रुकलिन क्रीमरी कमी कॅलरीज असणारे आईस्क्रीम ब्रँडचे ते मालक आहेत. सानिया चांडोक ही mister Paws Pet Spa and Store L A पीची नियुक्त भागीदार आणि संचालक देखील आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.